आजच्या चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता घेऊया आजचा पहिला प्रश्न. भारतातील पहिले महावत गावचे उद्घाटन कुठे केलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू येथे. प्रश्न 2, नुकतेच भारतात सर्वात लांब रेल्वे फ्लायओव्हर गर्डर कुठे लॉन्च केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. प्रश्न 3, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 कुठे आयोजित केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न 4 पाहूया. निक्युसोर डेन हे कोणत्या देशाचे नवे राष्ट्रपती झाले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रोमानिया. प्रश्न 5, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे केरळ. प्रश्न 6, नवा Overseas Citizen of India portal कोणी लॉन्च केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमित शहा यांनी. प्रश्न 7, भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली विधानसभा. प्रश्न 8 पाहूया. अलीकडेच कोणी गोल्ड कार्ड गुंतवणूकदार व्हिसा कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिकेने. प्रश्न 9, भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू इथे. प्रश्न 10, भारतातील पहिला AI युक्त जिल्हा कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. प्रश्न 11, WHOने भारताला कोणत्या रोगाचे निर्मूलनाचे प्रमाणपत्र प्रदान केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ट्रॅकोमा. प्रश्न 12, दरवर्षी दहशतवाद विरोधी दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 21 मे. प्रश्न 13, कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिद्धरामय्या. प्रश्न 14 पाहूया. नुकतेच कोणत्या देशातील डॉक्टरांनी विश्वातले पहिले मानव मूत्राशय प्रत्यारोपण सफलतापूर्वक झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिकेने. प्रश्न 15, नुकताच राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 11 मे. प्रश्न 16, जगातील पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा इथे. प्रश्न 17, तामिळनाडू राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे MK Stalin. प्रश्न 18, AI news अँकर अंकिता कोणत्या राज्याने सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे आसाम राज्याने.
प्रश्न 19, इंडिया 6G 2025ची तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 20, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्यामध्ये. प्रश्न 21, भारतातील पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन सेवा अलीकडेच कोठे सुरू करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश इथे. प्रश्न 22, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे सीमावर्ती गाव कोणते आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मासाली गाव. प्रश्न 23, नुकतेच भारताचा 86वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे LR Shrihari. प्रश्न 24, आंतरराष्ट्रीय सागरी संरक्षण प्रदर्शन आशिया 2025 कुठे झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिंगापूर येथे. प्रश्न 25, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत नवीन एकात्मिक वॉटर पार्कची पायाभरणी नुकतीच कोठे झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्रिपुरा येथे. असेच रोज अतिशय कमी वेळेत चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.